नाही. महिलांना मला खूप सांगायचं आहे. खूप साऱ्या महिलांकडे मी बघितलं आहे, माझ्या घरातही मी अ, असं वातावरण बघितलेलं आहे की अम, सकाळचा नाश्ता स्किप करायचा. माझ्या घरात म्हणजे कसं, माझी आई आणि माझे वडील किंवा माझा भाऊ, आम्हाला सवय आहे नाश्ता करायची. पण नातेवाईकांमध्ये काही वेळेला असं होतं की नाश्ता, ब्रेकफास्ट कशाला करायचा आहे, ब्रेकफास्ट कशाला करायचा, ह्या प्रश्नावरती मला भरभरून उत्तर द्यावं असं वाटतं. का करायचा असतो ब्रेकफास्ट? तर त्या ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही खाऊ शकता. का तो स्किप करायचा आहे? त्यावेळेला तर आपण एक बारा तासांचा गॅप आपल्या पोटामध्ये असतो, ॲसिड सिक्रेट झालेले असतात. त्याच्यामुळे एक बरोबर नऊ वाजता रात्री समजा आपण जेवले तर दुसऱ्या दिवशी नऊ वाजता ब्रेकफास्ट हा केलाच पाहिजे. तिथे आपल्या कामाला सुरुवात होते. दुपारी आपण जेवतो. दुपारच्या जेवणामध्ये पोळी, भाजी, फुलके तुम्ही खाऊ शकता, तुम्हाला पोळी नको हवी असेल तर, पण फुलके, एक ते दोन फुलके, पोळी, भाजी. प्रॉपर जेवण झाल्यानंतर पुढची चूक ज्या मोस्ट प्रॉब्ली सगळ्याच महिला करतात, दुपारी दोन ते तीन तास झोपायचं. अतिशय चुकीचं आहे हे. याच्यामुळे वजन वाढायचं प्रमाण साधारण चाळीस टक्क्याने वाढतं, फोर्टी पर्सेंट. पॉवर नॅप गोष्ट वेगळी. मलाही वाटतं असं की दुपारच्या वेळेला शूटिंग असेल किंवा कुठलं काम असेल तर जरा डुलकी मारावी. आत्ताही रात्र ब्रेक झाल्यानंतर असं वाटलं की एक पंधरा मिनटं डुलकी काढावी, पण ती डुलकी पंधरा मिनटाची असावी, जास्तीत जास्त अर्ध्या तासाची हवी. या गोष्टीने सुद्धा वजन वाढतं, त्याच्यामुळे ते एक कंट्रोल करा आणि ती सवय लागते तुमच्या बॉडीला, तुमच्या मेंदूला.